नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. परीक्षेला फार कमी दिवस राहिलेले आहेत. आत्तापर्यंत तुमचं जे काही वाचन करायचं आहे, पुस्तकं वाचायची आहेत, नोट्स वाचायचे आहेत, सगळं वाचून झालेलं असणार आहे आणि तुम्ही आता फायनल लास्ट रीडिंग करत असणार आहात, तुमची रिव्हिजन करत असणार आहात. सो अशा वेळेला काही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर त्याच्याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत की कोणते मुद्दे जे आहेत ते परीक्षेला अत्यावश्यक आहेत. आत्तापर्यंत आलेल्या सगळ्या PYQच्या अनालिसिसवरून या मुद्द्यांवर आयोगाने नेहमी वारंवार आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. सो आज आपण इथे जे आपले अर्थव्यवस्था आहे तर या अर्थव्यवस्थेचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तर त्याच्याबद्दल आज आपण इथे थोडं डिस्कशन करणार आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या, लिहू नका तर स्क्रीनशॉट काढून घ्या. 2 मिनिटं मी तुम्हाला साईडला होते तर तो फक्त स्क्रीनशॉट काढून घ्या, याची एक लिस्ट बनवा, चेकलिस्ट बनवा आणि हा हा मुद्दा माझा वाचून झालेला आहे का, याचा अभ्यास करायचा कसा, तर ते पण मी तुम्हाला सांगते की पुस्तक काढायचं आहे, राष्ट्रीय उत्पन्नाची अंदाज पद्धत आहे तर राष्ट्रीय उत्पन्न काढायचं, त्याच्यातली अंदाज पद्धत फक्त ओपन करायची आणि तेवढाच भाग जो आहे तो वाचून घ्यायचा. त्यानंतर महसुली आणि भांडवली खाता आहे तर तेवढाच भाग काढायचा आणि तेवढाच भाग वाचायचा. अशा पद्धतीने तुम्हाला ही लास्ट रिव्हिजन करायची आहे. अशाच पद्धतीने इकॉनॉमिक्स असेल, सामान्य विज्ञान असेल, त्यानंतर भूगोल असेल, इतिहास असेल, तर याचे मुद्दे आपण घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा बघा आता कशा पद्धतीने करायचं तर ते आपण थोडंसं डिस्कस करू. पहिलं आहे राष्ट्रीय उत्पन्नाची अंदाज पद्धती, बरोबर. सो राष्ट्रीय उत्पन्न आहे, राष्ट्रीय उत्पन्नाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, याच्यामधली जी अंदाज पद्धती आहे तर त्या अंदाज पद्धतीचं तुम्हाला वाचन करायचं आहे. वरची डेट बघू नका, त्या आधीच आहे सगळं नियोजन केलेलं. त्यानंतर महसुली आणि भांडवली खाते आहे, तर महसुली खात्यामध्ये काय काय येतं, महसुली जमेमध्ये काय काय येतं, महसुली खर्चामध्ये काय काय येतं, कर, मग महसुली जमा असेल तर महसुली जमेचे आणखीन कोणते दोन भाग आहेत, तर एक कर जमा आहे, एक करेतर जमा आहे. भांडवली खाते आहे तर तुमची कर्ज निर्माण करणारी जमा कुठली आहे सरकारची, बिगर कर्ज जमा कुठली आहे, सरकारचे स्वतःचे पैसे सरकारच्या ज्यावेळेस भांडवली खात्यामध्ये जमा होतात ते कोणते पैसे आहेत, त्याच्यानंतर भांडवली खर्च कशावरती सरकारचा जास्त होत आहे, या सगळ्या गोष्टींचं वाचन करायचं जेव्हा तुम्ही महसुली आणि भांडवली खाते काढता तेव्हा. आता याच्यासाठी जे नवीन विद्यार्थी आहेत तर हे आहे कुठे, तर सार्वजनिक वित्त हा घटक आहे, सार्वजनिक वित्त या घटकामध्ये हे आहे. त्यानंतर महालनोबिस प्रतिमान असेल तर महालनोबिस प्रतिमान आहे कुठे, तर हे आहे पंचवार्षिक योजनेमध्ये. त्यानंतर चक्रवर्ती प्रतिमान असेल, मौद्रिक धोरण, मौद्रिक धोरण म्हणजे कोणाचं असतं, RBIचं असतं, RBIची पॉलिसी असते, मॉनिटरी पॉलिसी, तर त्या मौद्रिक धोरणाचा अभ्यास तुम्हाला तिथे करायचा. MPC असेल तर MPC म्हणजे काय असतं, MPC committee कुणाच्या शिफारशीनुसार स्थापन झालेली होती, कोण त्याचं अध्यक्ष होतं, कधी स्थापन झाली, 15ला झाली, 16ला झाली, 17ला झाली, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करायच्या आहेत. त्यानंतर बँक दर असेल, मग बँक दर म्हणजे काय, RBI बँकांना कर्ज देते की बँक लोकांना कर्ज देते, त्याला आपण बँक दर म्हणतो. त्यानंतर अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्पाचे प्रकार आहेत तुम्हाला माहिती आहे, संतुलित अर्थसंकल्प आहे, त्यानंतर तुटीचा अर्थसंकल्प आहे, शिलकीचा अर्थसंकल्प आहे. त्यानंतर जो आपला अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्पाची वेगवेगळी स्वरूप आहेत, ज्याच्यामध्ये आपण जो फलनिष्पत्ती अर्थसंकल्प आहे तो असेल.
त्यानंतर पारंपरिक अर्थसंकल्प आहे तो असेल, बरोबर. तर हे जे अर्थसंकल्पाची स्वरूप आहेत, अर्थसंकल्पाचे प्रकार आहेत, ते तुम्हाला डिटेलमध्ये वाचायचं आहे की कुठे कशावरती भर दिलेला आहे, कुठे कुठल्या घटकावर भर दिलेला आहे. त्यानंतर बँकांचं राष्ट्रीयकरण असेल, जे की आपण 2 वेळेस केलेलं आहे, 1969ला केलेलं असेल, नाहीतर 1980ला केलेलं असेल. 14 बँका कधी होत्या, 6 बँका कधी होत्या, त्याची स्पेसिफिक डेट कोणती होती. 14 बँका तुम्ही पाठ करणार आहात का नाही, तुम्हाला फक्त ह्या ज्या 6 बँका आहेत या 6 बँका पाठ करायच्या ज्या की 1980च्या आहेत, त्याच्यातून तुम्ही इलिमिनेट करून आरामात उत्तर काढू शकता. त्यानंतर RRBs असतील, ज्याला की आपण रिजनल रुरल बँक असं म्हणतो, तर त्यांची शिफारस कोणी केलेली होती, कधी त्या स्थापन झालेल्या होत्या आणि त्यांचं कार्य काय असतं, तुम्हाला तितकं करायचंय. SBI आहे, SBIची स्थापना कशी झाली, मग आधी इम्पेरियल बँका होत्या, त्याच्या आधी प्रेसिडेन्सी बँका होत्या, मग त्या एकत्र झाल्या, मग त्याची इम्पेरियल बँक झाली का, त्याच्या प्रेसिडेन्सी बँका झाल्या का, आणि मग SBIची स्थापना कोणाच्या शिफारशीनुसार झाली. नरसिंहन समिती असेल तर नरसिंहन समिती 2 वेळा आहे, तर नरसिंहन समिती जी बँकांविषयी आहे, नरसिंहन समिती जी वित्तीय किंवा फायनान्शियल समिती आपण म्हणतो, तर ती जी समिती आहे मग त्यांनी शिफारशी कोणत्या केला, जी बँकांविषयक नरसिंहन समिती आहे, 1 आहे, 2 आहे, त्यांची वर्ष कोणती आहेत, हा तुम्हाला डिटेलमध्ये वाचायचं आहे. जेव्हा तुम्ही सरसकट पुस्तकं वाचत असतो आपण त्यावेळेस या बारीक बारीक गोष्टींवर आपलं लक्ष जात नाही, त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. नियोजन समिती असेल आणि राष्ट्रीय विकास परिषद असेल तर मग यांची स्थापना वर्ष डेटसह आयोगाने विचारलेली आहेत. मग आपण काय बरखास्त केलं आणि नीती आयोगाची स्थापना केली, आणि म्हणून मग आयोग आपल्याला नीती आयोगावर प्रश्न विचारतो. त्यानंतर तुमचं NSS असेल, ज्याला की आपण राष्ट्रीय नमुना पाहणी म्हणतो, त्यासोबतच ज्यावेळेस आपण घरगुती सर्वेक्षण घेत असतो तेव्हा ते घरगुती सर्वेक्षण कोण करतं, त्याच्यामार्फत कोणती आकडेवारी गोळा केली जाते, ती स्थापना कधी झालेली आहे त्या संस्थेची. कोठारी आयोग असेल, कोठारी आयोग कोणाच्या संदर्भातला आहे, शिक्षणाच्या संदर्भातला आहे, तो पण वाचून घ्यायचा. राष्ट्रीय नमुना पाहणी असेल, शहरी स्वयंरोजगार योजना असतील, प्रधानमंत्री रोजगार योजना असेल, लेखा नियंत्रण आहे जिथे की कॅगचा संबंध येतो, कॅग हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे जेव्हा आपण कंबाईन पूर्व परीक्षेचा अभ्यास करतो तेव्हा. राजकोषीय धोरण आहे, जसं की मौद्रिक धोरण आहे ते RBIचं आहे, मग राजकोषीय धोरण, राजा म्हणजे कोण आहे, सरकार आहे, मग सरकारचं धोरण कुठलं असतं तर ते राजकोषीय धोरण असतं. मग ह्या राजकोषीय धोरणांची साधनं कुठली आहेत, कुठल्या साधनांच्या माध्यमातून राजकोषीय धोरण जे आहे चालू असतं. त्यानंतर नरेगा कायदा आहे, आयोगाने खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना असेल, तिचं वर्ष काय आहे, स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना आहे, तिचं वर्ष काय आहे, कुठल्या योजनेच्या बेसपासून या सगळ्या वरच्या योजना आहेत तर त्या बनलेल्या आहेत. त्यानंतर मग लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत असेल, RBI असेल, सेजचं धोरण असेल, 1991चं LPGचं धोरण असेल, SDG असतील, SDGचा अभ्यास करायचा आहे कारण SDG आणि MDG हा घटक आयोगाने मागच्या वर्षीपासून कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला नवीन ॲड केलेला आहे आणि त्यामुळे ते तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर मानव विकास निर्देशांक असतील, हे तुम्हाला करायचेच आहे. जे काही 5 निर्देशांक आहे ते 5 निर्देशांकांचे सगळे आयाम आणि निर्देशक तुमची पाठांतर असायला पाहिजेत. पायाभूत सुविधा, मग याच्यात तुम्ही कशाचा अभ्यास करणार तर रस्त्यांचा अभ्यास करा.
जरी आपण म्हणत असू की पायाभूत सुविधा तर मेन्सला येतात, पण आयोगाने नेहमी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की सर्वात जास्त जे राष्ट्रीय महामार्ग असतील, राज्य महामार्ग असतील, हे कोणत्या राज्यामध्ये आहेत? हा प्रश्न येतो कुठून? हा प्रश्न येतो इथून, पायाभूत सुविधा याच्यावरून हा प्रश्न येतो. त्यानंतर निव्वळ मूल्यवर्धित पद्धत म्हणजे काय? राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची पद्धत आहे, उत्पादन पद्धत आहे का मूल्यवर्धित पद्धत आहे, ते कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, खर्च पद्धत म्हणजे काय आहे, उत्पन्न पद्धत म्हणजे काय आहे आणि उत्पादन पद्धत म्हणजे काय आहे, ते तुम्हाला तिथे करायचं आहे. शून्य आधारित अर्थसंकल्प आहे, त्याची संकल्पना कोणी दिली, त्याचे जनक कोण आहेत, कोणी राबवला, आपल्या देशातलं कुठलं राज्य आहे ज्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत असतील तर आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या सिद्धांतांमध्ये फक्त 2-3च सिद्धांत आहेत ज्याच्यावर आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेले आहेत मुख्य परीक्षांना, तर ते तुम्हाला माहिती असायला पाहिजे. परकीय चलन, परकीय चलनात आपण कशा कशाचा मोजमाप करतो, कशा कशाचा साठा आपण याच्यामध्ये पकडत असतो. मनी मार्केट म्हणजे काय आहे, संपूर्ण ग्रामीण स्वरोजगार योजना, संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना, याच्यात कुठल्या दोन योजना एकत्र झाल्या आणि त्या योजना बनलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या योजनांच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या ज्या योजना आहेत तर त्या बनलेल्या आहेत, कुणाच्यामध्ये कुठली योजना आहे. नेहरू म्हटलं तर मग आपल्याला शहरी योजना आठवायला हवेत. जर आपण जवाहरलाल जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस त्या योजना कुठल्या असतात तर ग्रामीण भागातल्या योजना असतात. हा भाग तुमच्या सगळ्या डोक्यामध्ये क्लिअर असायला पाहिजे. मग नंतर म्हणता कामा नये की हे एवढं केलं असतं तर मग झालं असतं, हे एवढं वाचायचं राहिलं, हे एवढंसं चुकलं. त्यासाठी म्हणून हे सगळे जे मुद्दे आहेत ते सगळे मुद्दे तुम्हाला डिटेलमध्ये करायचे आहेत. आतापर्यंत मी जेवढं काही सांगितलं तर तेवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितच करायच्या आहेत. तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून ह्याची जी PDF आहे याची PDF तुम्हाला मिळेल, मी टेलिग्रामला टाकलेली आहे. तिथून या सगळ्या गोष्टी काढा, लिहून घ्या, पुस्तकामध्ये शोधा आणि पुस्तकामधून वाचून घ्या, तर त्याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. इथं आणखीन पुढे बघा, जल जीवन उपक्रम असेल, विजन 2030 असेल, भारतमाला हा प्रोग्राम असेल, सागरमाला हा प्रोग्राम असेल, त्यानंतर उज्ज्वल योजना असेल, भारत नेट प्रकल्प असेल, खाजगीकरण असेल, FDI आहे, FII आहे, WTO आहे. WTOवर आयोगाने नेहमी प्रश्न विचारले असतील. मग त्याच्यातला उरुग्वे राऊंड असेल, किती फेऱ्या झाल्या मग उरुग्वे राऊंड झालेला आहे. त्यानंतर WTOचे महत्त्वाचे जे करार आहेत हे स्थापनेचे करार कुठले आहेत WTOच्या, याच्यामधले जे कृषीविषयक करार आहेत हे कृषीविषयक करार कुठले येतात. त्यानंतर जेव्हा WTO form झाली, WTO form झाल्यानंतर तिच्या ज्या काही वेगवेगळ्या परिषदा झाल्या, जसं की चौथी परिषद आहे जी की दोहाला झालेली होती, 2001ची होती. अशा पद्धतीने त्याच्यातल्या डिटेल डिटेल गोष्टी, बारीक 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 गोष्टी तुम्हाला सगळ्या याच्यामध्ये करायच्या आहेत. ठीक आहे, हे सगळे तुम्ही गोष्टी वाचून घ्या. व्यापार तोल असेल, त्यानंतर WTOच्या परिषदा असतील, आताच आपण जसं म्हणालो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे FRBM कायदा. प्रत्येक झालेल्या कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये आयोगाने FRBM कायद्यावरती प्रश्न विचारलेला आहे. हा FRBM कायदा तुमचा व्यवस्थित तीनही वेळा ज्या आहेत त्याच्यात तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. मग NK Singh समिती असेल 2016ची, त्या अहवालाचं शीर्षक काय होतं इथपर्यंत आयोगाने विचारलेलं आहे. 2003ला झाला, 2004ला लागू झाला, 8-9 पर्यंत महसुली तूट किती करायची, राजकोषीय तूट किती करायची, या सगळ्या गोष्टी परीक्षेच्या आधी तुमच्या डोक्यात क्लिअर असायला पाहिजे. मी जेवढं काही बोलतेय, आता सगळं बोलता नाही येत आहे, सो जेवढं काही बोलते ते सगळं तुम्हाला येतंय का हा विचार करा. जसं मी सांगितलं की याची PDF Telegram चॅनलला टाकलेली आहे, तिथून ती डाउनलोड करून घ्या, सगळे मुद्दे लिहून घ्या, काही वेळ लागत नाही, 5-10 मिनिटं लागतात, सगळं लिहून घ्या आणि पुस्तकांमधून ते सगळे मुद्दे काढा आणि सगळे मुद्दे व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रत्यक्ष कर असेल तुमचं, वित्त आयोग असेल, सार्वजनिक खर्च आहे, तुटीच्या संकल्पना आहेत, महामंडळ कर असेल, 275 म्हणजे काय, 285 नंबरचं कलम म्हणजे काय, त्यानंतर 2, 9, 10, 11, त्यानंतर 4, 6 या महत्त्वाच्या पंचवार्षिक योजना आहेत, या तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. MPI म्हणजे काय, HDI म्हणजे काय, सी रंगराजन समिती, निर्गुंतवणूक धोरण, निर्गुंतवणूक समिती, पहिला निर्गुंतवणूक आयोग, दुसरा निर्गुंतवणूक आयोग, ह्या सगळ्या गोष्टी, सगळ्या पद्धतीच्या तुटी, या सगळे घटक तुम्हाला क्लिअर असायला पाहिजेत परीक्षेच्या आधी. त्यानंतर देणगी कर असेल, त्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. WTOच्या परिषद आताच आपण म्हणालो. आयात आपण कुठून करतो, कुठल्या देशांकडून आपण आयात करतो, कोणत्या देशांना आपण निर्यात करतो, कोणत्या वस्तू आपण आयात करतो, कोणत्या वस्तू आपण निर्यात करतो, कुठल्या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त आपण निर्यात करतो, कोणत्या क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त आपण आयात करतो, कोणत्या देशांसोबत आपला FDI जास्त आहे, कोणते देश आपल्या इथे FDI जास्त करतात, भारत कोणत्या देशामध्ये जास्त FDI करतो, या सगळ्या गोष्टी एक FDI शब्द आला की तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. केळकर समिती आहे, जसं की GST ची शिफारस केळकर समितीने केलेली आहे, मग या सगळ्या केळकर समितीबद्दल तुम्हाला माहिती असायला पाहिजे. विजय केळकर समिती आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला भाग. वित्त आयोग झाले, GST असेल, VAT असेल, VATवर आयोगाने नेहमी प्रश्न विचारलेले आहेत. GST असेल, GSTचं विधेयक कोणतं होतं, घटना दुरुस्ती कोणती आहे, GST नंतर आपण कोणती कलमं ॲड केलेली आहेत आपल्या घटनेमध्ये, VAT किती राज्यांमध्ये लागू झाला, हरियाणाने पहिला लागू केला होता का, फ्रान्स आहे का, ब्राझील आहे का, ऑस्ट्रेलिया आहे का, इंग्लंड आहे का, कुणी कुणी GSTचा स्वीकार केलेला आहे, VATचा स्वीकार केलेला आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. ठीक आहे, थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा सांगते, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करून घ्या आणि हे सगळे मुद्दे परीक्षेच्या आधी प्रायोरिटीने वाचून घ्यायचे आहेत. याच्यातूनच तुम्हाला मिनिमम 10 प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.